छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील पाचोड या गावाचे भूमिपुत्र नामदार श्री संदीपानजी पाटील भुमरे साहेब यांना औरंगाबाद जिल्ह्याची लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, राष्ट्रीय समाज पक्ष, आर पी आय महायुतीची लोकसभेची उमेदवारी जाहीर होताच पाचोड छत्रपती चौक परिसरामध्ये आणि बस स्टँड चौक परिसरामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी श्री राजूनाना पाटील भुमरे आणि महायुतीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कन्नड, सोयगाव, सिल्लोड, वैजापूरसह सर्व जिल्ह्यातून अभिनंदन होत आहे. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी लढेंगे और जितेंगे अशी घोषणाबाजी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.